श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे रथसप्तमी. रथसप्तमी हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर जणांना सूर्याला अर्घ्य देणं जर जमलं नसेल तर काय करावं? या दिवशी संध्याकाळी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, ज्यामुळे आपल्या आयुष्यात येणारे ज्या काही अडचणी अडथळे आहे, संकटे आहे ते पूर्णतः दूर होतील. तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. रथसप्तमीच्या दिवशी स्नान, पूजा, दान या गोष्टींना विशेष महत्त्व आहे. या दिवशी सूर्योदयाच्या वेळी नदीत स्नान केल्यास सर्व पापांतून मुक्ती मिळते, तसेच रोग आणि इतर आजारांपासूनही मुक्ती मिळते असे म्हणतात. रथसप्तमीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जमेल तसे दान करा. अन्नदान, धान्यदान, वस्त्रदान देखील करू शकता. रथसप्तमीला सूर्याला न विसरता अर्घ्य हे जरूर द्यावे. असे केल्यास त्याचा सकारात्मक परिणाम आपल्या आयुष्यावरती होत असतो. सूर्यदेवाची उपासना केल्याने आरोग्य आणि संपत्ती देखील वाढते. म्हणून रथसप्तमीचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी जर तुमच्या दाराजवळ गाय, कुत्रा, मांजर जर आली तर त्यांना आपण हुसकून द्यायचं नाही, त्यांना हकलून लावायचं नाही, तर तुम्ही त्यांना काहीतरी खायला द्यायचं आहे. विशेषतः जर या दिवशी तुम्हाला गोमाता जर कुठे मिळाली तर गोमातेला आपण एक चपाती खाऊ घालायची आहे. तर तुम्ही प्रथम जी चपाती बनवणार आहात त्या चपातीवरती थोडासा गूळ हा पसरवायचा आहे. नंतर थोडंसं शुद्ध तूप टाकायचं आहे. चिमूटभर हळदही पसरवायची आहे. हळद ही माता लक्ष्मीला आकर्षित करत असते, तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. त्यामुळे आपण हळद टाकायला विसरायचं नाही. त्यानंतर या चपातीचा रोल बनवायचा आहे. थोडंसं तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तुम्हाला जिथे पण गोमाता भेटेल तिथे आपण जायचं आहे. गोमातेच्या पायावरती हे पाणी घालायचं आहे आणि गोमातेला ही चपाती खाऊ घालायची आहे. गोमातेला जर तुम्हाला हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती द्यावी. जर गोमातेने तुमचा हात चाटला तर तुमचं दारिद्र्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल. आणि जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही तिथेच चपाती ठेवू शकता. गोमातेच्या पाठीवरून आपल्याला 3 वेळा हात फिरवायचा आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. 11 वेळा जप केला तरी पण चालेल. तुमच्या ज्या काही इच्छा आहे, ज्या काही अडीअडचणी आहे त्या गोमातेला सांगायच्या आहे. लवकरात लवकर इच्छा पूर्ण होऊ दे, तसेच ज्या काही अडीअडचणी आलेल्या आहेत त्या दूर होऊ दे, यासाठी आपण मनोकामना करायची आहे. भरपूर वेळा आपण मेहनत तर करत असतो, पण आपल्याला त्याचा मोबदला हा पाहिजे तसा मिळत नाही. मग आपलं देखील मन नाराज होत असतं आणि आपलं कामात देखील लक्ष लागत नाही. अशा वेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करावा.
तसेच आपल्याला या दिवशी संध्याकाळी एक दीप प्रज्वलित करायचा आहे. तर तुम्ही जी सायंकाळची पूजा असते ती पूजा अगोदर करून घ्यायची आहे. पहिल्यांदा आपण देवघरामध्ये एक दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आता हा दुसरा दीप प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा घेताना तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. फक्त या दिव्यामध्ये आपल्याला तिळाचं तेलच वापरायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणतं पण तेल घेतलं तरी पण चालेल. मग त्या तेलामध्ये तुम्ही सफेद तीळ टाकायचे आहे आणि असा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तर हा दिवा कुठे ठेवायचा, तर तुम्ही नदी पात्रावरती हा दिवा ठेवू शकता. जिथे पण नदी काठ असेल तिथे हे दीपदान करणे खूप महत्त्वाचे समजले जाते. तसेच जर आपण असे दीपदान केले तर आपल्याला देखील खूप पुण्य हे प्राप्त होत असते. आणि जर तुम्हाला नदीकाठी नदीतीरी दिवा ठेवणे शक्य नसेल तर आपल्या घराच्या उजव्या साईडला जाऊन हा दिवा ठेवायचा आहे. आणि जर तिथेही ठेवणे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या पाण्याच्या हंड्याजवळ देखील हा दिवा ठेवू शकता. जिथे पाण्याचा सिंक आहे, फिल्टर आहे, अगदी तिथे दिवा ठेवला तरी पण चालेल. जेव्हा पण पाण्याच्या हंड्याजवळ जरी तुम्ही दिवा ठेवणार असाल तेव्हा आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि हा दिवा आपण प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील फूल अर्पण करायचं आहे. तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती तुम्ही मागायची आहे. आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप करायचा आहे. शक्यतो 108 वेळाच या मंत्राचा जप करावा. जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. अगदी याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र ऐकायचाच आहे. यामुळे आपल्या आयुष्यातील भरपूर अडचणी अडथळे दूर तर होतीलच, तसेच आपली जी काही मनोकामना आहे ती देखील पूर्ण होईल. त्यानंतर तुम्हाला या दिवशी ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः किंवा ओम आदित्याय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा देखील 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला सूर्याला अर्घ्य देणे जर शक्य झाले नसेल किंवा अर्घ्य जरी दिले असेल तरी पण तुम्ही या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. यामुळे आपल्याला आरोग्य लाभेल. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आपली मुले ही आजारी पडत असतात किंवा घरामध्ये सारखं कोणी ना कोणी आजारी पडत असतं, तर त्यांचं आजारपण दूर होण्यासाठी आपण हा उपाय आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्या घरामध्ये पैसा देखील येईल, तसेच घरामध्ये सुख शांती आणि समृद्धी देखील येईल. या दिवशी आपण गॅसची देखील पूजा करायची आहे. गॅसवरती देखील स्वस्तिक काढायचं आहे आणि गॅसजवळ देखील आपण एक दीप प्रज्वलित करायचा आहे. त्या दिव्यामध्ये देखील तुम्ही तिळाचं तेल टाकायचं आहे किंवा तेल टाकून त्यामध्ये सफेद तीळ टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे आणि माझ्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता भासू नये, अन्नधान्याची कधीच कमतरता भासू नये अशी मनोकामना करायची आहे आणि तो दीप तुम्ही तिथेच प्रज्वलित राहून दिला तरी पण चालेल किंवा तुम्ही तो दिवा तुळशीजवळ ठेवला तरी पण चालेल. यामुळे आपल्याला त्याचा लाभ होईल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.